कधी कधी आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात ज्या फक्त तारखांचा योगायोग नसतात, तर त्या एखाद्या दैवी संकेतासारख्या असतात. आपण कॅलेंडर पाहतो, वर्ष बदलतं, पण त्यामागे लपलेला अर्थ समजून घेत नाही. दोन हजार सव्वीस असंच एक वर्ष आहे, कारण दोन हजार सव्वीस ची सुरुवात गुरुवारी होते आणि गुरुवार म्हणजे केवळ आठवड्यातला एक दिवस नाही. गुरुवार म्हणजे गुरु, गुरुकृपा आणि स्वामी समर्थांचा पवित्र दिवस. अनेकांना हा प्रश्न पडेल की वर्ष गुरुवारी सुरू झालं म्हणजे काय फरक पडतो? पण या प्रश्नाचं उत्तर समजून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी फक्त नवीन वर्ष नसेल, तर आयुष्याला वळण देणारं वर्ष ठरू शकतं. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे विषय मनापासून अनुभवण्यासाठी असतात. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरुवार हा दिवस गुरुचा मानला जातो. गुरु म्हणजे केवळ शिक्षक नाही, तर अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी शक्ती. गुरुवारी केलेली प्रार्थना, जप, संकल्प किंवा सेवा ही थेट गुरूंपर्यंत पोहोचते असं मानलं जातं. म्हणूनच गुरुवारी बृहस्पती ग्रह शांत होतो, विचार स्थिर होतात आणि निर्णयांना योग्य दिशा मिळते. अनेक घरांमध्ये गुरुवारी स्वामी समर्थ, दत्तगुरु किंवा गुरुचरित्राचं पठण केलं जातं, कारण या दिवशी केलेली साधना अनेक पटींनी फलदायी ठरते. आता विचार करा, जे वर्षच गुरुवारी सुरू होतं त्या वर्षावर गुरुकृपा आधीच असते. जणू काही देव स्वतः सांगत असतो, हे वर्ष मी तुमच्या सोबत आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष अनेकांच्या आयुष्यात बदल घेऊन देणार आहे. काही लोक गेल्या अनेक वर्षांपासून अडचणीत अडकलेले आहेत, प्रयत्न करतायत पण यश मिळत नाही, मेहनत करतायत पण समाधान काही मिळत नाही, मनापासून प्रार्थना करतात पण उत्तर मिळत नाही. अशा सगळ्यांसाठी गुरुवारी सुरू होणारं वर्ष एक नवा आशेचा किरण घेऊन येतोय, कारण गुरुचा दिवस सांगतो, थांबू नकोस, मी तुझा हात धरून चालणार आहे. जे थांबले आहेत त्यांना गती मिळेल, जे हरले आहेत त्यांना नवी दिशा मिळेल आणि जे खचले आहेत त्यांना आधार देखील मिळेल. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण अनेकदा संकटात असताना हा विश्वास विसरतो. दोन हजार सव्वीस ची सुरुवात आपल्याला पुन्हा आठवण करून देते की आपलं आयुष्य फक्त आपल्या हातात नाही, तर गुरुकृपेच्या छायेत आहे. जर मन स्वच्छ असेल, भाव शुद्ध असेल आणि श्रद्धा खरी असेल ना, तर गुरु आपल्याला कधीही सोडत नाही. गुरुवारी सुरू होणारं वर्ष हे फक्त शुभ संकेत नाही, तर एक जबाबदारी सुद्धा आहे. आपल्या विचारांना सकारात्मक ठेवण्याची, कर्मशुद्ध ठेवण्याची आणि देवाशी नातं घट्ट करण्याची. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या दिवशी, पहिल्या सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा फक्त तारीख बदलणार नाही, अनेकांच्या मनात पुन्हा एकदा सगळं ठीक होईल असा विश्वास जागा होईल. कदाचित प्रश्न संपणार नाहीत, अडचणी लगेच नाहीशा होणार नाहीत, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद नक्कीच मिळेल आणि हीच ताकद म्हणजेच गुरुकृपा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सुरू होणारं हे वर्ष आपल्याला शिकवेल की श्रद्धा असेल तर मार्ग सापडतो, संयम असेल तर उत्तर मिळतं आणि विश्वास असेल तर चमत्कार घडतोच. म्हणून दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला एक छोटासा संकल्प करा. मनापासून स्वामींना म्हणा, माझ्या आयुष्यात जे योग्य असेल तेच घडू दे. कारण गुरु आपल्याला नेहमी आपण मागतो ते देत नाहीत, पण जे आपल्यासाठी योग्य आहे ते नक्कीच देतात. गुरुवारी सुरू होणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष स्वामींच्या चरणी अर्पण करा. श्रद्धेने जगा आणि पहा, हळूहळू बदल तुमच्या आयुष्यात आपोआप घडतील. आणि मंडळी, असे संकेत, अशी गुरुकृपा, असे हृदयाला स्पर्श करणारे विषय आपण रोजच्या धावपळीत विसरतो. पण pranitas vishwa या चॅनलवर आपण केवळ माहिती नाही तर श्रद्धा, अनुभूती आणि आत्मिक बळ शेअर करतो. जर तुमच्या मनातही स्वामी समर्थांबद्दल अपार श्रद्धा असेल, जर तुम्हालाही वाटत असेल की आयुष्याला योग्य दिशा हवी, तर हा चॅनल तुमचाच आहे. आजच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला गुरुकृपेची खरंच गरज आहे. कारण कधी कधी एक व्हिडिओ, एक विचार, एक ओळ एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण जिथे विश्वास असतो तिथेच चमत्कार घडतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.